परतायची वेळ आलेली आहे. ही वेळ पुन्हा कधी येणार नाही. आज आपण बघतोय आपल्या पलीकडचे उमेदवार हे MSMEचे कॅबिनेट मंत्री होते. आज त्यांनी चिपळूणात सांगितलं की माझ्या इथे मी बचत गटांना रोजगार दिलाय, यांच्या महिला भवनच्या भिंतीचा शेवाळ निघत नाही, 5-5 महिने लाईट बिल भरलं जात नाही, सुरक्षा रक्षकाचा पगार दिला जात नाही. आणि रत्नागिरीत आणि चिपळूणमध्ये येऊन सांगतात महिलांना आम्ही रोजगार देतो. आसाममध्ये भाषण केलंय, माझ्याकडे महिला भगिनी मोठ्या प्रमाणात रोजगार करतात, तो माझ्या महिला भवनमध्ये आणतात पदार्थ ते बनवलेले आणि मी देश विदेशात नेतो. इथे काहीही चालू नाहीये, मी आणि माझी कंपनी एवढंच ह्यांचं चालू आहे. मला सांगायचंय, राणे साहेबांना खुलं आव्हान आहे, त्यांनी इतक्या वेळेला आमदारकी भूषवली, मुख्यमंत्री झाले, त्यांचा आमदार निधी त्यांनी आतापर्यंत कुठे दिला हे त्यांनी सांगायचंय. आणि म्हणून MSMEच्या माध्यमातून महिलांसाठी किती रोजगार आणला, तरुणांसाठी किती रोजगार आणला ते त्यांनी जाहीर करावं. फक्त कॉयरचं ऑफिस उचलायचं, आपल्या प्रहारच्या ऑफिसात नेऊन 35,000 रुपये भाडं घ्यायचं, याच्या पलीकडे राणे साहेब तुम्ही काहीही केलेलं नाहीये. आणि आता जनता खुळी नाहीये, ये पब्लिक है, ये सब जानती है. आणि म्हणून सांगते, आत्ता भाकरी परतायची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांशी सुसंवाद साधणारे, तुमच्या अंगणात येऊन तुमच्याशी बोलणारे, तुमच्या प्रश्नांना जाणीव करून देणारे, तुमच्या प्रश्नांची जाणीव करून घेणारे असे आपले खासदार विनायक राऊत साहेब यांच्या मशालीचं चिन्ह दाबून त्यांना पुन्हा एकदा लोकसभेत पाठवूया आणि खऱ्या अर्थाने लोकशाही उभारणीला आपला पाया लावूया, एवढं सांगते आणि थांबते.